नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना परत उद्ध्वस्त केलं आहे. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, सोलापूर जिल्हे जणू कोलमडून पडले आहेत. अतिपावसामुळे रस्ते, पूल उखडले गेले. गावाच्या गावं पाण्यानं अक्षरशः घेरली गेली. पावसाचा मारा इतका जोरदार होता की रस्ते, पूल तर नष्टच झाले, सोबत गाववेशीतून वेगानं घरादारात मुसंडी मारत त्यानं सारंच उद्ध्वस्त केलं. शेतशिवारात पाणीच पाणी. कापणीला आलेलं पीक पाण्यानं गिळून टाकलं. ऊसाची पेरं मोडली आणि जमीनदोस्त झाली. मूग गेला, मटकी गेली, हरभरा गेला, तूर गेली, सोयाबीन गेला, कपाशी गेली. पिकं तर पिकं, पिकाखालची शेतीची मातीही वाहून गेली. यंदाची शेती आणि शेतकऱ्यांवरील संकट महाभयंकर आहे. निसर्गानं असा पावसाचा फटकारा मारला आणि सरकारही उदासीन आहे. आजचा बळीराजा हवालदिल आहे, उदासीन आहे आणि हतबल झाला आहे. हे चित्र बदललं पाहिजे. त्याला आत्मसन्मानानं जगता आलं पाहिजे. त्याने गळफास जवळ न करता पुन्हा सुगीचे दिवस आणूया म्हणत आत्मसन्मानानं उभं राहिलं पाहिजे. यासाठीची प्रेरणा त्या इतिहासकालीन विश्वसम्राट बळीराजाकडून आजच्या बळीराजानं घेतली पाहिजे. थोडं सावरण्यासाठी बळीराजाला आत्मबळ आणि प्रेरणा मिळावी यासाठी दिवाळीत बलिप्रतिपदेला आपण बळीराजा गौरव दिन साजरा करूयात. बळीराजा गौरव दिन साजरा करण्यातून आपण सर्वजण बळीराज्य आणण्यासाठी कटिबद्ध होऊयात. बळीराजाकडून प्रेरणा घेत आजच्या बळीराजाला, शेतकऱ्याला उभं करूयात, त्याला आत्मविश्वास देऊयात. इडापिडा टळणार आहे, बळीचे राज्य येणार आहे.
इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. हजारो माता माऊल्यांनी बळीराजाचा इतिहास एका म्हणीतून साठवून ठेवला आहे. कोण होता बळीराजा? हजारो वर्ष बहुजन समाजातल्या स्त्रिया ज्या ज्या आगमनाची प्रतीक्षा करतात, असा बळीराजा नेमकं त्यानं काय इतिहासात कार्य केलं? अनेक अभ्यासकांचा अभ्यास, संशोधकांचं संशोधन आपल्याला सांगतं की बळीराजा होता बहुजन समाजाचा सर्वश्रेष्ठ पूर्वज. बळीराजानं सिंधू संस्कृतीचं जतन केलं. सिंधू संस्कृती म्हणजे जगभरात मान्यता पावलेली एक समतावादी संस्कृती. अशा संस्कृतीच्या उत्तरार्धात बळीराजानं आपलं राज्य केलं आणि असं राज्य केलं की ज्या राज्यामध्ये स्त्रियांना सन्मान होता, ज्या राज्यामध्ये शेतकऱ्याला तगई दिली जात होती, म्हणजे त्याच्या मागे तगादा लावला जात नव्हता. शेतकरी, स्त्रिया, सामान्य माणूस बळीराजामध्ये, बळीच्या राज्यामध्ये सुखासमाधानानं नांदत होता. आणि म्हणूनच आजही स्त्रियांना अशा बळीराजाचं राज्य, ज्या बळीराजानं स्त्रियांना प्रतिष्ठा दिली, सन्मानानं जगण्याचा हक्क त्या राज्यात होता, अशा बळीचं राज्य पुन्हा प्रस्थापित व्हावं अशी मंगलकामना आजही बहुजन समाजातल्या स्त्रिया करताना दिसतात. Baliraja हा काय प्रेरणा देतो? बळीराजाचा महिमा अनेक संत महंतांनी गायला. जगद्गुरु तुकोबा राय हे बळी सर्वस्वे उदार असं म्हणतात. म्हणजे इतिहासातल्या, पुराणातल्या आपण जर गोष्टी वाचल्या तिथे सुद्धा, म्हणजे ज्या परंपरावाद्यांनी लिहिलेल्या संहिता आहेत त्याच्यात सुद्धा Baliraja हा न्यायी राजा होता, Baliraja सद्गुणी होता, Baliraja उदार होता, असं गुणगौरव बळीराजाचं केलं गेलेलं दिसतं. जगद्गुरु तुकोबा राय हे सुद्धा बळीचा महिमा गाताना Baliraja सर्वस्वी उदार होता असं म्हणतात. संत जनाबाई यांनी सुद्धा बळीचा महिमा गायला आणि बळीला पाताळात गाडल्याबद्दल संतापही व्यक्त केलेला आपल्याला दिसतो. आधुनिक कालखंडामध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्याला बळीच्या परंपरेकडे सजगपणे कसं बघायचं हे शिकवतात. महात्मा फुल्यांनी प्रतिपादित केलेल्या इतिहासामध्ये या देशाचं वर्णन बळीराष्ट्र असं केलेलं आहे. म्हणजे 9 खंडामध्ये बळीचं राज्य पसरलेलं होतं आणि या 9 महासुभ्याचा प्रमुख हा Baliraja होता. आणि या बळीराजानं न्यायानं, समतेनं, ममतेनं त्याच्या प्रजेला वागवलं असं महात्मा ज्योतिबा फुले सांगतात. Mahatma phule म्हणतात, बळी हा सद्गुणांचा पुतळा आहे आणि अशा सद्गुणांचा पुतळा असणाऱ्या बळीराजाला रसातळात का घातलं, प्रश्न करी ज्योतिमाळी. त्यांनी बळीराजावर एक पोवाडा लिहिला आणि बळीराजाचा महिमा गायला. ते आपल्याला सांगतात की बळीराजाचा आठवण, बळीराजाचा इतिहास बहुजन समाजातले स्त्री पुरुष यांनी जागृत ठेवला. ते बळीराजाच्या आठवणी काढतात. केव्हा आठवणी काढतात? satyashodhak महात्मा ज्योतिबा फुले सांगतात दसरा दिवाळी आठवती बळी, म्हणजे दसरा आणि दिवाळीचा सण म्हणजे आमच्या बळीराजाचं स्मरण करण्याचे दिवस आहेत असं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग दिवाळीच्या दिवसामध्ये आमच्या माता माऊल्या, आमचे बंधू जे आम्हाला बळीचं प्रतिरूप वाटतात, ही सर्व बहुजन समाजातली माणसं बळीराजाची आठवण दिवाळीच्या दिवशी कशी करतात? दिवाळीच्या दिवसातला सर्वात महत्वाचा दिवस, सर्वात मंगलमय दिवस म्हणजे बलिप्रतिपदेचा दिवस. Balipratipada म्हणजे दिवाळी पाडव्याचा दिवस. Balipratipada म्हणजे विश्व सम्राट असणाऱ्या बळीराजाचा, सिंधू संस्कृतीचा नायक असणाऱ्या बळीराजाचा, स्त्री पुरुष समतेचा संदेश देणाऱ्या बळीराजाचा गुणगौरव करण्याचा दिवस. Balipratipada आम्ही बळीराजाची आठवण करून साजरा करतो. हे फक्त महाराष्ट्रातच नाही, बळीराजाला आठवण ठेवण्याची, त्याचं स्मरण करण्याची परंपरा तामिळनाडूमध्ये सुद्धा दिसते. onamच्या सणाच्या निमित्तानं ती केरळमध्ये सुद्धा दिसते. म्हणजे या महात्मा फुल्यांच्या भाषेत नवखंडामध्ये बळीराजाचं स्मरण वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला केलं जाताना दिसतं. मल्याळी भाषेतल्या लोकगीतांमध्ये स्त्रिया गाणी गाताना म्हणतात की कसं होतं बळीचं राज्य, त्या बळीराज्यामध्ये दुधादह्यानं डेरे भरलेले होते. म्हणजे अशी एक संपन्न अवस्था ही बळीराजाच्या राज्यात होती. ही बळीची आठवण तिथल्या माय माऊल्या लोकगीतातून आपल्याला सांगताना दिसतात, बळीचा महिमा गाताना दिसतात. केरळमध्ये तर onamचा सण म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, महाबली उत्सव हा साजरा केला जातो. गावागावामध्ये शेणाचा उंचवटा म्हणजे सर्व आपलं अंगण साफसूफ करायचं, सारवायचं आणि तिथे एक बळीची प्रतिकृती म्हणून उंचवटा तयार करायचा, त्याच्या भोवती रांगोळ्या काढायच्या. सण साजरा करताना नवीन कपडे परिधान करायचे आणि गावातली तरुण पोरं बळीचं सोंग म्हणजे बळीचा वेश करून घराघरामध्ये जाऊन कसं चाललंय तुमचं अशी विचारपूस करतात. मग आपण बनवलेलं गोडधोड जेवायचं आणि आपला राजा आपल्या भेटीला आलाय, तो आल्यानंतर त्याचं स्वागत करत आम्ही तुझी प्रजा सुखी आहोत असा संदेश त्याला द्यायचा.
म्हणजे Baliraja ही आमची विचारपूस करायला दिवाळीच्या दिवसांमध्ये onamच्या सणाच्या निमित्तानं येतो. ही परंपरा आजही देशामध्ये वेगवेगळ्या भागात साजरी केल्या जाताना दिसते. महाराष्ट्रामध्ये सत्यशोधकांच्या पुढाकारातून पुण्यातून बरोबर 20 वर्षापूर्वी 2003 सालापासून Baliraja गौरव उत्सव हा साजरा केला जातो. पुण्यातले बळीराजावर प्रेम करणारे, बळीराजाच्या इतिहासाची आठवण ठेवणारे सर्व बहुजन स्त्री पुरुष एकत्र येतात आणि ज्यांनी आम्हाला बळीराजाचा इतिहास नव्यानं उकलून सांगितला त्या satyashodhak महात्मा ज्योतिबा फुले आणि Savitribai phule यांच्या घरापासून म्हणजे समताभूमीपासून छत्रपती शिवरायांच्या लाल महालापर्यंत, म्हणजे ज्यांनी आम्हाला स्वराज्याची प्रेरणा दिली अशा शिवरायांच्या आणि जिजाऊंच्या लाल महालापर्यंत बळीराजाची भव्य मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक कशा प्रकारे आम्ही काढतो? या बळीराजाच्या गौरवाच्या मिरवणुकीमध्ये एक बैलगाडा, त्या बैलगाड्यावर सद्य Baliraja म्हणजे बळीराजाचा वेश धारण केलेला आत्ताचा Baliraja हा विराजमान होतो. त्या गाड्यावर कृषीधन हे मांडलं जातं, म्हणजे कृषी धनानं नटलेल्या रथावर Baliraja आरूढ होतो आणि महात्मा फुल्यांच्या समताभूमीपासून रयतेचं स्वराज्य स्थापन करणाऱ्या शिवराय आणि जिजाऊंच्या लाल महालापर्यंत वाजत गाजत ही मिरवणूक कृषीधनाचं वाटप करत पोहोचते. पान सुपारीचा कार्यक्रम होऊन इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या मंगलमय शुभेच्छा एकमेकांना देऊन सभेत त्याचं रूपांतर होतं. ही मिरवणूक म्हणजे बळीराजाचं स्मरण करण्याचा एक प्रकार. पण बळीराजाची मिरवणूक काढूनच त्याचं स्मरण करता येतं असं नाही. आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बळीराजाचा गौरव बलिप्रतिपदेच्या दिवशी करू शकतो. आपण वाड्यात राहत असो तर वाड्यामध्ये आपण आकाशकंदील आपल्या घरासमोर लावू शकतो आणि त्या आकाशकंदीलवर बळीराजाचा विजय असो, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो, सत्य की जय हो अशा घोषणांचा आकाशकंदील आपण बनवून घेऊ शकतो, स्वतः बनवू शकतो. आपल्या घरासमोर आपण बळीराजाच्या स्वागताची रांगोळी काढू शकतो. आपल्या आप्तेष्टांना, मित्रांना, सहकाऱ्यांना इडापिडा टळोच्या शुभेच्छा भेट कार्डाद्वारे आपण देऊ शकतो. बळीराजाचं स्मरण हे अनेक मार्गांना आपण करत राहिलं पाहिजे. आपण इमारतीत राहतो, फ्लॅटमध्ये राहतो, संकुलांमध्ये राहतो, सोसायट्यांमध्ये राहतो, आपण आपल्या घरामध्ये सुद्धा बळीराजाच्या गौरवाच्या निमित्तानं आपल्या मित्रांना, सहकाऱ्यांना, नातेवाईकांना बळीराजाच्या या उत्सवासाठी घरी आमंत्रित करा. धान्य राशीच्या बळीराजाच्या भोवती पाना फुलांनी त्याला सजवा आणि आपले आलेले जे सहकारी मित्र आप्तेष्ट आहे त्या धान्याच्या शिगामधून चिमूटभर धान्य त्यांच्या हातावर ठेवा आणि शुभेच्छा द्या. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. घरात बलिपूजन करणं हा बळीराजाच्या इतिहासाला जागृत ठेवण्याचाच एक प्रकार आहे. आपल्या नव्या पिढीला आकाश कंदील, भेट कार्ड करायला सांगणं हा बळीराजाच्या विचारांचा जागर करण्याचाच नवा प्रकार आहे. आपल्या मातांना, मावशांना, भगिनींना, मैत्रिणींना, मित्रांना रांगोळ्या बळीराजाच्या स्वागताच्या काढायला प्रोत्साहित करणं हा बळीराजाचा इतिहास जागृत ठेवण्याचा मार्ग आहे. आणि म्हणून आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी बलिप्रतिपदेच्या दिवशी ठीक 11 वाजता सकाळी समताभूमी म्हणजे Mahatma phule आणि Savitribai phule यांच्या राहत्या घराच्या परिसरातून मिरवणुकीचा आपण सुरुवात करणार आहोत. सर्वांनी 11 वाजता मिरवणुकीसाठी हजर राहावं असं आवाहन आम्ही करतो. आपली मिरवणूक ही सभेमध्ये रूपांतरित होणार आहे लाल महालामध्ये. ज्यांना उशीर होईल, पोहोचता येणार नाही, त्यांनी लाल महालामध्ये पोहोचावं, पण निश्चित यावं. बळीवंशाचे आपण सर्व वारसदार आहोत. बळीराजाचा विचार जागृत ठेवण्यासाठी या मिरवणुकीत सहभागी व्हा असं आवाहन बळीराजा गौरव समितीच्या वतीनं आपल्याला करते. या मिरवणुकीमध्ये आपण पुणे शहरामध्ये उपलब्ध नसाल तरीही आपण या मिरवणुकीच्या संयोजनासाठी आम्हाला आर्थिक सहाय्य करून बळीराजाच्या विचारांना पाठिंबा देऊ शकता. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तन मन धनानं बळीराजा गौरव मिरवणुकीला मदत करण्याचं आवाहन करते आणि थांबते. सत्य की जय हो.